बातमी आहे हवामानासंदर्भात. मुंबईमध्ये हवामानाच्या अंदाजासाठी आणखी चार रडार असतील. अरबी समुद्रातील चक्रीवादळे, मुसळधार पावसाचा अचूक अंदाज आता मिळणार आहे. मुंबईत हवामानाच्या अंदाजासाठी आणखी चार रडार या असणार आहेत. मुंबई परिसरातील ऐंशी ते शंभर किलोमीटर पर्यंतच्या नोंदी घेण्याची क्षमता यामध्ये असणार आहे. मुंबईत हवामानाचा अंदाज घेण्यासाठी आणखी चार रडार या असणार आहेत. मुसळधार पाऊस, अतिवृष्टी आदी हवामान विषयक घडामोडींचे अचूक पूर्वानुमान देणारे हे चार रडार असणार आहेत. माझ्या सहकारी प्रज्ञा करजावकर आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. प्रज्ञा, आपण पाहतोय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात येतोय. हवामानाचा अंदाज हा सर्वांनाच माहिती असावा, कारण की आपण पाहतोय की अगदी चक्रीवादळ येतं, कधी मुसळधार पाऊस होतो पाऊस होतो आणि त्यामुळे जनजीवनावरती याचा मोठा परिणाम होताना पाहायला मिळतोय. आणि अशा वेळेस हवामानाच्या अंदाजासाठी आता आणखी चार रडार या असणार आहेत. काय अधिकची माहिती?
जी, नक्कीच पाहायला गेलं तर आपण अरबी समुद्राची काय स्थिती आहे, चक्रीवादळाची काय स्थिती आहे आणि त्याचा परिणाम राज्यात काय होऊ शकतो या सगळ्याचा अंदाज बांधण्यासाठी आता मुंबई विभागात आणि दुसरं म्हणजे पनवेलमध्ये असो किंवा वसई, विरार, कल्याण, डोंबिवलीमध्ये असे चार रडार अजून बसवण्यात आलेले आहेत आणि या रडारामार्फत अचूक अंदाज वर्तवण्यात येणार आहे. दुसरं म्हणजे या पूर्ण प्रकल्पावर, या चार रडारवर वीस कोटींचा खर्च करण्यात आलेला आहे. काही वर्षांपासून याचं काम सुरू होतं आणि आता एकूण मिळून आता पूर्ण महाराष्ट्र पूर्ण महाराष्ट्रात म्हणजेच मुंबईमध्ये खरं तर आता याची संख्या सहावर जाऊन पोहोचलेली आहे. अरबी समुद्रासह पुण्यापर्यंतचा अंदाज अचूक कळणार आहे या रडारमुळे आणि आता सध्या या संख्या रडारची संख्या सहावर जाऊन पोहोचले, म्हणजे आता जी स्थिती आहे ती त्याचा जो अंदाज आहे तो अचूक या रडारमुळे कळणार आहे.
धन्यवाद प्रज्ञा, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.